द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपण काही पाठपुरावा करणार?
मी पाठीमागच्या काळामध्ये केंद्रामध्ये पत्र दिलेलं आहे. मी संसदेमध्ये सुद्धा या प्रकारची मागणी केली आहे की गुजरात राज्य जर करू शकतं तर महाराष्ट्राने सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जर आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती उत्पादन होतं आहे, देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन महाराष्ट्रात होतं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन नाशिक जिल्ह्यामध्ये होतं आहे किंवा माझ्या मतदारसंघामध्ये होतं आहे, आणि म्हणून जर भाव पडतोय एका बाजूला NAFED N C C F हे खरेदी करतायत, त्याची तर चौकशी केली पाहिजे. म्हणजे ती खरेदी कशासाठी आहे की जो दर आहे तो दर स्थिर राहावा, म्हणजे शेतकऱ्यालाही पैसे मिळावे आणि ग्राहकांना सुद्धा कमीत कमी रकमेमध्ये कांदा मिळावा. परंतु आज ती भूमिका नाफेड किंवा एन सी सी एफ पार पाडत नाही, त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आज भाव पडलेले असताना नाफेडचा कांदा बा मार्केटमध्ये उतरून परत शेतकऱ्यांना जो पैसा मिळाला पाहिजे होता तो मिळत नाही, आणि म्हणून सरकारने अनुदान दिलं पाहिजे. राज्य सरकारने त्याच्यात विशेष भूमिका घेऊन गुजरातच्या धर्तीवर अनुदान दिलं पाहिजे.
अनुदान किती देण्याची मागणी, म्हणजे किती? आता तुम्ही म्हणलात गुजरातने तीनशे रुपये दिलेले, महाराष्ट्राने किती द्यायला पाहिजे?
गुजरातने तीनशे रुपये दिलं तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पाचशे रुपयाच्या पुढे अनुदान दिलं तरच, म्हणजे आज पाचशे रुपये देऊन सुद्धा शेतकऱ्याचं पुरेसं उत्पादन खर्चसुद्धा निघू शकत नाही. आज सातशे आणि आठशे रुपयाने जर जात असेल तर आज कमीत कमी सातशे आठशे रुपये तरी हजार रुपयाच्या जवळपास अनुदान दिलं पाहिजे, तरच शेतकरी कुठेतरी वाचू शकेल. ही भूमिका सातत्याने आहे.
त्यात बंजारा अनुदान वाढवण्याची मागणी आहे, ही मागणी योग्य वाटते का?
काल राज्याने केंद्राकडे निर्यात अनुदान वाढवावं अशा प्रकारची मागणी केली. मुळात हा प्रश्न निर्यातीला प्रोत्साहन देणारा जरी असला परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे ही भावना सर्वसामान्य शेतकऱ्यांची आहे, आणि मग ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने सरकार फारसे प्रयत्न करताना दिसत नाही आहे. आज जगाच्या पाठीवरती सगळ्यात जास्त उत्पादन कांद्याचं भारतामध्ये होतं, परंतु निर्यातीच्या बाबतीमध्ये नेदरलँड नेदरलँडसारखा की जो महाराष्ट्राच्या सात पटीने लहान असलेला देश हा जगाच्या पाठीवरती सगळ्यात जास्त कांद्याची निर्यात करतोय, परंतु आज एवढं मोठं प्रचंड उत्पादन आपल्या देशामध्ये होतंय. माझी सरकारला किंवा सर्व शेतकरी बांधवांची विनंती आहे की निर्यातीच्या धोरणामध्ये धरसोडपणा करू नये आणि अकरा वर्षामध्ये जो एकवीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली त्यामुळे आपली आजूबाजूच्या देशामध्ये जे देश आपले कायमस्वरूपी ग्राहक होते, बांगलादेश असेल, दुबई असेल, मॉरिशस असेल, व्हिएतनाम असेल, फिलिपाईन्स असेल हे किंवा दुबई असेल, ह्या सगळ्या देशामध्ये आपली देशाची भूमिका ही अतिशय आत्मघातकी झालेली आणि त्यामुळे कोणताही देश आपल्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही. आणि त्यामुळे आज कांद्याला कुठल्याही प्रकारची म्हणजे जी निर्यात मोठ्या प्रमाणावरती व्हायला पाहिजे, हक्काच्या बाजारपेठा या निमित्ताने निघून गेलेल्या आहे. तरी सरकारला विनंती आहे की सरकारने निर्यातीचं धोरण चांगलं ठरवून शेतकऱ्याचा माल जास्तीत जास्त जर निर्यात झाला तर त्या काळामध्ये शेतकऱ्याला चांगले पैसे होतात, हे आजपर्यंतच्या अनुभवावरून दिसतंय. आणि म्हणून सरकारने निर्यातीला अनुदान देण्यापेक्षा शेतकऱ्यांना अनुदान कसं जास्त देता येईल. आता राज्यांनी काल मागणी केली, जसं गुजरातने पाठीमागच्या काळामध्ये शेतकऱ्यांना गुजरातमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही तर त्यांनी जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपये अनुदान दिले. आज आपण बघतोय उन्हाळ कांदा ज्यावेळेस निघाला त्यावेळेस पंधराशेचे रुपये जवळपास भाव होता आणि आज सातशे आणि आठशे रुपयांनी म्हणजे चार महिन्यामध्ये कांद्याच्या वजनात घट झाली आणि बाजार दर निम्म्याने कमी होत असाल तर शेतकरी मोठ्या प्रमाणावर हवालदिल झाला आहे, तो आत्महत्येकडे प्र परावृत्त होऊ शकतो. आणि म्हणून सरकारने याच्यामध्ये ठोस भूमिका घेऊन काहीतरी केलं.